आज आमच्या शेतात सफरचंदांच्या झाडाला निधन चालू आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, पाऊस पडलेला आहे आमच्या इथं. हे बघा, निंदन चालू आहे अशा प्रकारे. आता याला आम्ही छाटणी करणार आहे. हे बघा कसं निंदन केलं तर काय दिसतंय. हे बघा, अशा प्रकारे दिसत आहे सफरचंदांचे झाडं. पाणी आणायला चाललो मी मजुरांना, त्यांना ताण लागलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. फिल्टरची कॅन आणलेली आहे आम्ही शेतामध्ये. माझ्या चार्जिंग पण नाही भाऊ. हे बघा, पण मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. हे बघा, हे झोपडी आमची समोरची.